नमस्कार, मी सोनाली. आपण पाहता star maharashtra news. आज हडपसर पंचक्रोशीतील दिग्गज व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहे. या व्यक्तिमत्वांचे खरं तर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठे कार्य आहे, त्यांचे नाव आहे. असे आज आपल्याबरोबर सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजे दिलीपबाबा तुपे पाटील, अनिल तुपे आपल्याबरोबर आहेत. आपण आज त्यांच्याशी सरळ बातचीत करूयात, काही प्रश्न त्यांना विचारूयात. नमस्कार आबा.
नमस्ते ताई, नमस्ते.
आबा, मला असं विचारायचं आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. तो ऐन निवडणुकीच्या तोंडावर केला आहे, तर तो का केला आहे?
खरं तर आपण जे म्हणताय ते यात तथ्य आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपण हा प्रवेश का केला? गेल्या 15 वर्षापूर्वी मी काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साहेबांच्या बरोबरच मी खरं तर राजकीय जीवनाची माझी सुरुवात जनता पक्षामधून झाली. तदनंतर पवारसाहेबांच्या आशीर्वादानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पवारसाहेबांच्या बरोबर आम्ही एकत्रपणानं काम केलं. तदनंतर 15 वर्षापूर्वी भाजप युतीच्या याच्यामध्ये मी प्रवेश केला. 15 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या भागामध्ये वरिष्ठ नेतृत्वानं स्थानिक पातळीवर जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते या ठिकाणी दिलं गेलं नाही, असा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. मला कुणावरही टीका करायची नाही, परंतु हडपसर हा परिसर हा तसं म्हटलं तर शहरामध्ये आहे आणि पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये ग्रामीण भागानं वेढलेला हा परिसर आहे. अनेक समस्या या भागातल्या आपल्याला नजरेसमोर दिसत आहेत आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आम्ही खऱ्या अर्थानं प्रयत्नशील करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी काम करत होतो. परंतु स्थानिक नेतृत्व, शहर पातळीवरचं नेतृत्व हे आमच्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्याकडं सुद्धा लक्ष देत नाही, अशी अवस्था या ठिकाणी आम्ही जवळून पाहिलेली आहे. आणि ज्यावेळेस या भागातले काही प्रश्न घेऊन आम्ही आदरणीय साहेबांच्याकडे जायचो त्यावेळेस आपुलकीनं साहेब आम्हाला नेहमीच जवळ घ्यायचे, या प्रश्नांच्या संदर्भामध्ये गोष्टी समजावून घ्यायच्या, त्यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीनं आम्हाला निश्चितपणानं साहेबांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. आम्ही जरी वेगळ्या याच्यामध्ये होतो तरीसुद्धा आम्हाला कधी वेगळ्यापणाची भावना साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवली नाही. कारण तर आम्ही साहेबांच्या बरोबरच साहेबांच्या मुशीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते आहोत मुळामध्ये. आज या ठिकाणी काम करत असताना हडपसरचा हा जो परिसर आहे हा पूर्व भाग हा ग्रामीण असल्यामुळे या ठिकाणी नव्यानं अनेक विस्तारीकरण करण्याच्या संदर्भात मधल्या या ठिकाणी टाउनशिप, जे आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी टाउनशिप मगरपट्टा नावाने या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू झाली. त्याचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. तदनंतर अमेनोनासारखी या ठिकाणी भव्य दिव्य अशी एक टाउनशिप तयार झालेली आहे. परंतु या टाउनशिप होत असताना मी आता स्वतः डेव्हलपर या नात्यानं सुद्धा या ठिकाणी बोलतो, राजकीय या नात्यानं सुद्धा बोलतो. आपल्याला जर आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्या भागातील हे नेटवर्क अतिशय चांगल्या पद्धतीनं असलं पाहिजे आणि हे करण्यासाठी सर्वसामान्य लोकांची, नागरिकांची अपेक्षा असते की आमच्या लोकप्रतिनिधींनी हे काम या ठिकाणी केलं पाहिजे. सार्वजनिक सुविधा, पाणी पुरवठा असेल, रोड नेटवर्क असेल, मेट्रोच्या सारखे प्रकल्प असतील, हे जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर या भागातलं जर अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं तरच आपल्या भागाचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकास होऊ शकतो. हे आम्हाला अतिशय जवळून या ठिकाणी जाणवतं आणि ही करण्याची कॅपॅसिटी आज जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या नजरेमध्ये जर कोण असेल आणि अतिशय जवळून अभ्यास करणारे आणि आपुलकीच्या नात्यानं समजावून घेऊन प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी या गोष्टी जर कुणाच्या कानावर टाकल्या तर त्या निश्चितपणानं त्या ठिकाणी मार्ग निघू शकतो. हा जो विश्वास आहे तो विश्वास आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीमध्ये आम्हाला आहे. त्यामुळे आपण जे म्हणालात की अतिशय राजकीय याच्यामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती आपण हा निर्णय घेतलेला आहे, खरंच हा निर्णय घेण्यापाठीमागची आमची भूमिका हीच आहे की आमचा हडपसर परिसर आज पाण्यावाचून वंचित आहे. रोड नेटवर्क अतिशय खराब आहे, या भागातील सर्व इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय खराब आहे. त्याला जबाबदार कोण हे त्या त्यावेळच्या लोकप्रतिनिधींनी आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्या ठिकाणी करावं. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता हा कोणावरही व्यक्तिगत टीका करत नाही. जर कुणी आपल्या बाबतीत वाकडं बोट केलं तर त्याला मात्र माझी तीन बोटं सरळ करून उत्तर द्यायची क्षमता माझी आहे. परंतु ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट या भागामध्ये होणं गरजेचं आहे ती करण्याच्यासाठी खऱ्या अर्थानं ही इलेक्शन अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि भविष्यामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं येईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि या विश्वासाला आम्ही सार्थ करण्याच्या दृष्टीनं आदरणीय पवारसाहेबांनी या भागामध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आम्ही जाहीरपणानं या ठिकाणी पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. आम्हाला मानणारा कार्यकर्ता जो या भागातला असेल, आमचा खारीची ताकद असेल, खारीचा वाटा आमचा त्यामध्ये देण्याच्या दृष्टीनं आम्ही आमचं योगदान त्या ठिकाणी देऊ आणि येणाऱ्या 23 तारखेला दिसेल. कारण मागच्या इलेक्शनला सुद्धा साहेबांनी आम्हाला परिवर्तन करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं आणि त्याचा परिणाम साहेबांनी पाहिलेला आहे. त्याच्या आधीच्या बाबतीतल्या सुद्धा इलेक्शनच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही घडामोडी या ठिकाणी झालेल्या आहेत हे हडपसरकरांना चांगलं ज्ञात आहे. त्यामुळं दिलीप आबा तुपे काय आहेत, अनिल तुपे काय आहेत किंवा त्यांच्याबरोबर असणारा सर्व सर्कल काय आहे हे हडपसरच्या पंचक्रोशीतील रामटेकडी असेल, केशवनगर भाग असेल, मुंढवा असेल, नंतर ससाणेनगर असेल, गोंधळेनगर परिसर असेल, 15 नंबर परिसर असेल, मांजरीचा परिसर असेल, या भागातील कार्यकर्त्यांना हा एक माझा कळकळीची विनंती आहे. या माध्यमामधून, आपल्या चॅनलच्या माध्यमामधून विनंती आहे की आपल्याला आपल्या मुलांचं भवितव्य जर उज्ज्वल करायचं असेल, या ठिकाणी थोडं मुलाखत जास्त होईल परंतु ती सांगणं गरजेचं आहे. कारण मी 1978 साली 10वीला या भागामध्ये शिक्षण घेत असताना वयात आल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेस मला लायसन मिळालं फोर व्हीलर चालवण्याचं, त्यावेळेस जी परिस्थिती होती रस्त्याची, त्यावेळेसचं जे नेटवर्क होतं रस्त्याचं, त्यावेळेसचं जे डायव्हर्शन होतं रस्त्याचं, त्यावेळेस रेल्वे क्रॉसिंगच्या पुलाचं काम चाललेलं होतं. आज तागायत हडपसरला तो प्रश्न सुटलेला नाही हे खरोखर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा खंत वाटतं. मी पण या भागामध्ये मलाही लोकांनी लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, परंतु एकटा माणूस काय करू शकतो. मी सुद्धा तेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं माझ्या क्षमतेप्रमाणे प्रयत्न केले. कॉन्क्रीट रोड भैरव नाल्यापासून तर 15 नंबरपर्यंतचा जो कॉन्क्रीट रोड झालेला आहे त्याचं उद्घाटनसुद्धा केलं नाही किंवा भूमिपूजन केलं नाही, परंतु ते माझ्या कारकिर्दीमध्ये झाले. रामटेकडीच्या पाण्याच्या टाकीचा प्रश्नसुद्धा आदरणीय बाळासाहेब शिवरकर त्याचा पाठपुरावा करत होते. राजकारण हे मी नेहमी सांगत असतो 15 दिवसापुरतं मर्यादित आहे. इलेक्शन संपले की सर्व मित्र मिळून जर काम आपण केलं तर आपल्या भागाचा हा निश्चित विकास होतो. आणि बाळासाहेब आणि मी, आम्ही दोघांनी मिळून ज्यावेळी मला काम करण्याची संधी माझ्या भागातल्या लोकांनी दिलेली होती त्यावेळेस मी ते रामटेकडीचं कामसुद्धा केलेलं आहे. तशाच प्रकारच्या टाक्या, वितरण व्यवस्था पाण्याची 15 नंबरची टाकी असेल, तुकाई दर्शनची टाकी असेल, आमचे गाडी तळावरची ST bus stand शेजारची टाकी असेल, परंतु टाक्या उभ्या राहिल्या परंतु वितरण व्यवस्था आज तागायत काही झालेली नाही. कुठं माशी जिंकली माहीत नाही. नंतरचा आमचा नाट्यगृह या ठिकाणी अनेक जण सांगतात की मी केलं मी केलं, त्याचं भूमिपूजन हे 2004-7 साली मी माझ्या हस्ते त्या ठिकाणी दत्तोबा ससाने असतील आम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. त्यावेळेसचा त्याचा प्रस्ताव कुणी केलेला आहे. SM Joshi महाविद्यालयाची जागा असेल, त्या ठिकाणचं पॉवर स्टेशन असेल, त्या ठिकाणचं पोलीस चौकीची जागेचा ठराव असेल, आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं आणि त्यानंतर तो ठराव पास करून आम्ही ती ह्या सर्व संस्था त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी बसवल्या. म्हणून आज हे चित्र आज आपल्याला पाहायला मिळतं आहे. तदनंतरचा आमचा स्पोर्ट्स हा माझा अतिशय जवळचा विषय आहे. हँडबॉल अकॅडमी आम्ही या ठिकाणी सुरू केली, आज त्याची काय अवस्था आहे हे खरं लोकप्रतिनिधींचं काम आहे. आज तिथं गुडघ्यावर एवढं गवत वाढलेलं आहे, तिथल्या मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड आहे, परंतु तिथं मुलांना खेळता येत नाही अशी अवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. फक्त एकच ग्राउंड नाही, या पंचकृषीमध्ये असणाऱ्या सर्व ग्राउंडची अशी वाईट अवस्था आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जर खऱ्या अर्थानं परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला परिवर्तनाशिवाय पर्याय नाही. आणि हे परिवर्तन आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, तुतारी घेतलेला माणूस हे साहेबांचं चिन्ह आहे, याला भरघोस मतानं निवडून देणं हे हडपसरकरांचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे.
आबा, मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला की आता आपण सांगितलं की तुम्ही हा पक्षप्रवेश का केला किंवा इथले रखडलेली कामं होती ती कशा पद्धतीने अजूनही पूर्ण झाली नाही. तर आता तुम्ही जो निर्णय घेतला आणि पक्षप्रवेश केलेला आहे याचा हडपसर विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत प्रशांत जगताप यांच्या प्रचारासाठी किंवा यांच्या निवडणुकीच्या विजयासाठी कशा पद्धतीने होऊ शकेल?
निश्चितपणानं होऊ शकेल, कारण मला खात्री आहे प्रशांत जगताप हे माझ्याबरोबर त्यांच्या आईसुद्धा महानगरपालिकेत असताना काम करत होत्या, त्यांना कामाचा आढावा आवाका माहिती आहे. त्यानंतर प्रशांत जगतापच्या आणि माझ्या अतिशय जवळचे घरोब्याचे संबंध आहेत. मी निश्चितपणानं त्यांना मी ज्या ज्या गोष्टी आत्ता सांगितलेल्या आहेत त्या करण्याच्या दृष्टीनं मी त्यांना निश्चित त्यांचा हात पकडून त्या ठिकाणी हे काम करून घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते जोर लावून त्या ठिकाणी हे काम करून घेऊ शकतो असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही 5 वर्षे पाहिले, 10 वर्षे पाहिले, आम्ही सांगूनसुद्धा जर कामं होत नसतील तर आपल्याला आपल्या भागाला जर काहीतरी घडवायचं असेल तर आपण आदरणीय पवार साहेबांनी दिलेला जो शब्द आहे त्या शब्दाला आपण या ठिकाणी त्यांचा सार्थ अभिमान या ठिकाणी आपण पूर्ण करण्यासाठी प्रशांत जगतापांना आपण जर निवडून दिलं तर मला खात्री आहे की प्रशांत जगताप आपला शब्द त्या ठिकाणी पडू देणार नाही.
आबा, मला असं विचार असा म्हणजे शरदचंद्रजी पवार हे आज हडपसर विभागात येणार आहेत, प्रशांत जगताप साहेबांच्या प्रचारासाठी समर्थन देण्याकरता येणार आहेत, तिथे तुम्ही उपस्थित असणारच आहात. तर जी रखडलेली प्रश्न इतक्या वर्षानुवर्षे हडपसरमध्ये चालत आलेली आहे, जी पूर्ण झालेलीच नाही आहे, बरेच लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी केलीच नाही किंवा रखडली आहेत, तर ती आजच्या सभेमध्ये ही प्रश्न पूर्णत्वास जाण्याचा त्यामुळे काही चिन्ह दिसतंय का तुम्हाला? असं वाटतंय का की ते पूर्ण होतील?
तो आत्मविश्वास आम्हाला आहे असल्यामुळेच आम्ही आज हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आदरणीय पवारसाहेब जर एखादी गोष्ट त्यांनी करायची ठरवली तर निश्चितपणानं तो विषय या ठिकाणी मार्गी लावतात, हा आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. आणि पवार साहेबांना आता जे प्रश्न आम्ही या ठिकाणी सांगितलेले आहेत, नुसतं हडपसरच नाही, पुण्याची रिंग रोडचा प्रस्तावसुद्धा हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज पुण्याच्या मेट्रो सर्व्हिससुद्धा या ठिकाणी कुणी सांगत असेल का मी केली, याने केली, त्याच्या कारकिर्दीमध्ये झाली, कुणी केली याला महत्त्व नाही. पुणेकरांच्या नागरिकांचा प्रश्न हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुटला पाहिजे. अ नी केली, ब न केली का क नी केली, ड न केली, ज्याला क्रेडिट जायचं तो जातो. खरं प्रश्न मूलभूत ज्या प्रश्न आहेत, पुण्यातल्या जर रस्ते हे खऱ्या अर्थानं रक्तवाहिनी आहे. आणि आज जर पुण्याची आपण अवस्था पाहिली तर मला हडपसरवरनं डेक्कनला जायचं असेल तर मला 10 वेळा विचार करावा लागतो नाही. आणि ही परिस्थिती जर खऱ्या अर्थानं सुरळीत करायची असेल तर तुम्हाला एक असं नेतृत्व, सक्षम नेतृत्व हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाहिजे. मी सुद्धा लोकप्रतिनिधीमधून काम केलेलं आहे, आम्हाला सर्वच गोष्टी कळतात असा अर्थ नाही. कुणीतरी एक सक्षम नेतृत्व करणारा माणूस जो गाईडलाईन करून आम्हाला त्याप्रमाणे सूचना करून ही कामं शहराच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत आणि ही करण्याच्या दृष्टीनं तुम्ही एकत्र येऊन आपल्या पक्षाच्या वतीनं पुणे शहराचा विकासाचा एक डेव्हलपमेंट प्लॅन डोळ्यासमोर ठेवून 5 वर्षाचं टार्गेट ठेवून ते करण्याच्या दृष्टीनं हे काम मार्गी लागलं पाहिजे. हे सक्षम नेतृत्व आदरणीय पवार साहेबांच्याकडे आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेतला.
आपण आता बघतोय की महायुती सरकारने लाडकी बहीण योजना 1500 रुपये देऊन हे केलेली आहे आणि आता सगळीकडे TV प्रक्षेपणमध्ये जाहिरात सुरू आहे की 3000 रुपये महाविकास आघाडी देणार. त्याचबरोबर अशी पण जाहिरात सुरू आहे की महायुती सरकार हे 50% तिकीट देत आहे महिलांना, तर महाविकास आघाडी ही मोफत प्रवास देणार आहे महिलांना. हे जे काही चाललं आहे याचा परिणाम मतदार गटावर किती पद्धतीने होऊ शकतो आणि खरंच या गोष्टी घडतील का?
खरं तर अतिशय प्रश्न तुम्ही अतिशय खोचक विचारलेला आहे. आजची मतदारांच्या समोर जात असताना याला त्या पद्धतीनं उत्तर देणं आणि त्याचा नेमका काय परिणाम होईल या गोष्टी काय होतील सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकजणच जबाबदार माणूस हा त्या ठिकाणी या प्रश्नाच्या बाबतीत थोडासा विचार करूनच त्या ठिकाणी बोलेल. पण मला जर विचारलं तर माझं व्यक्तिगत मत आहे हे, मी काही कुठला, मी तर एक साधा कार्यकर्ता आहे.
या याच्यामध्ये मोफत शिक्षण, मोफत आरोग्य आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा या जर सर्वसामान्य नागरिकांना सहजगत्यानं जर आपण उपलब्ध करून दिल्या तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत याचा विचार आपल्याला भविष्यामध्ये करावा लागणार आहे.
अगदीच, कारण आता काल परवा आम्ही जागोजागी रस्त्यावर फ्लेक्स बघतो आहे की महायुती सरकार 5 वर्ष शेतकऱ्यांना वीज मोफत देणार आहे. खरं तर शेतकऱ्यांचे कुठलाही येऊ देत, ते शेतकऱ्यांचा प्रश्न कधी सुटलेलेच नाही आहे.
नाही,
तर महाविकास आघाडी याच्यावर कसं लक्ष केंद्रित करणार आहे की शेतकऱ्यांसाठी पर्टिक्युलरली काय करणार?
मी स्वतः एक शेतकरी कुटुंबातला आहे. शेतकऱ्यांसाठी खरं तर शासन दरबारी या संदर्भामध्ये अनेक विषय प्रलंबित आहेत. आजच्या इलेक्शन पिरियडमध्ये या विषयावरती थोडंसं बोलणं उचित होणार नाही, परंतु शेतकरी वर्गाला सक्षम करण्याच्या दृष्टीनं शेतकरी हा असा एक घटक आहे की त्याला कुठली गोष्ट फुकट हवी असं वाटत नाही, कारण त्याच्या मनगटामध्ये ताकद आहे. त्याला फक्त वीज 24 तास कशी उपलब्ध होईल, त्याच्या रानामध्ये पाटाला पाणी कसं पूर्ण वेळ मिळेल, या गोष्टी खऱ्या अर्थानं त्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. परंतु आज थोडंसं सवय आपल्याला अशी झालेली आहे की जर जास्त प्रमाणामध्ये वीज बिल आलं किंवा बाकीच्या इतर गोष्टीत जर सवलत मिळाली तर निश्चित त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि जर सगळ्यांनाच होणार असेल तर शेतकऱ्यांना का नको?
शेवटचाच प्रश्न माझा असा आहे की म्हणजे आता तसं तुम्ही आधीच सांगितलेलं आहे की तुमचं सगळं समर्थन किंवा तुमचा सगळा पाठिंबा प्रशांतजी जगताप यांना आहेच. त्याकरता तुम्ही नेमकं काय काय पद्धतीने नियोजन केलं आहे, कशा पद्धतीने मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचतायत?
नाही, मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत भूमिका जोपर्यंत स्पष्टपणानं घेतलेली नव्हती तोपर्यंत आम्ही शांत होतो. परंतु आता आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून साहेबांच्या बरोबर जायचा निर्णय घेतल्यानंतर आम्ही पूर्ण ताकदीनं प्रशांत जगतापांना या ठिकाणी आमचं प्रतिनिधित्व म्हणून विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं त्याचं पालन करणार आहोत.
धन्यवाद आबा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.